खाली खाली घे रे संजय सरोदे.
साधारणतः मी 4 ते 6 महिन्यापासून महानगरपालिकेमध्ये पत्रव्यवहार करतोय. काही माहित्या मी मागवतोय, मला माहित्या मिळाल्या नाही. मी RTI टाकला होता. RTI टाकल्यानंतर सुद्धा मला जवळपास 5 महिन्यापासून 6 महिन्यापासून माहिती मिळालेली नाही आहे. माझी पहिले RTIचा अर्ज जुलैमध्ये होता, नंतर ऑगस्टमध्ये पण होता. माझ्या 3 RTIच्या पत्रावर कोणतीही दखल मला साधी पत्रव्यवहारांनीसुद्धा करण्यात आलेली नव्हती. म्हणून मी आज कॉर्पोरेशनमध्ये आणि गेल्या 8 दिवसापूर्वीपासून मी अधिकारी महोदयांना फोन करून सांगतोय की बाबा तुम्ही मी मागितलेल्या माहित्या तुम्ही मला देत नाही आहात, इतके दिवस झाले, ठीक आहे राहून गेला असेल तरी द्या. तरी ते चालढकल करत होते, लवकरात लवकर लवकरात लवकर असे काही मुदतही देत नव्हते की मी 2 दिवसात देतो, 3 दिवसात देतो. म्हणून मला आज स्वतःला काल मी पत्र दिलं त्यांना की आज मी सकाळी तुम्हाला 10:30-11च्या सुमारास मी येतो आणि मला त्या माहित्या ज्या मी तुम्हाला मागितलेल्या आहेत त्या मला तुम्ही द्या. तर त्या माहित्या आता मी जेव्हा आलो तरीही पूर्ण माहित्या तिथं टेबलवर अपेक्षित असं आहे की त्या माहित्या आत्ता तरी मला आल्याबरोबर त्यांनी मला सुपूर्त करायला पाहिजे होत्या, परंतु त्या माहित्या अद्याप मला सुपूर्त करण्यात आलेल्या नाही आहेत. मी त्या माहित्या आणि अधिकच्याही माहित्या ज्या मला मी आत्ता काही बाबींची मला अजून अधिकची माहिती पाहिजे ती मी त्यांना मागितलेली आहे. ती कंपाईल म्हणजे तिथून ते देत आहेत जमा करून, मला वेळ लागला म्हणून मला वेळ लागला आणि मी ते माहित्या घ्यायच्याच आहे, मला जितक्या माहित्या मला पाहिजे आज त्या मला माहित्या लागतीलच, म्हणून मी कॉर्पोरेशनमध्ये आलेलो आहे.
काय घोटाळा आहे, काय मुद्दे काय आहेत?
मनपा आयुक्त माहिती कुठली मागितली तुम्ही?
बघा, मुद्दे असे आहेत की आपल्या कॉर्पोरेशनमध्ये साध्या साध्या बाबी ज्या आहेत कॉमन मॅनच्या त्या पूर्ण होत नाही, परंतु अवास्तव खर्च जास्तीचा केला जातो अशा माझ्या माहित्या होत्या.
थोडं हात खाली खाली घ्या रे, थोडं खाली खाली घ्या रे.
उदाहरणार्थ आपल्या कॉर्पोरेशन हद्दीमध्ये कुठेही तुम्हाला चालायला व्यवस्थितरित्या जागा मिळत नाही, पार्किंगच्या जागा नाही आहेत. कॉमन मॅनला आज भाजी मंडी उघड्यावर भरते, त्याच्या कचऱ्याचे ढीगच्या ढीग असतात. आज बिल्डिंग परमिशन मिळण्यामध्ये सुद्धा चार्जेस लावल्या जातात अशा माझ्या माहित्या होत्या. आणि विशेष म्हणजे काही निवासस्थान आणि काही ऑफिसेसमध्ये असे खर्च झालेत की जे खर्च व्हायला नाही पाहिजे आणि विशेष हेड जे अगदी कधीतरी आपण वापरतो त्या हेडमधून वापरल्या जातात अशी माझ्याकडे माहिती होती आणि त्या अनुषंगाने त्या सेक्शन लिहून मी माहित्या मागितलेल्या होत्या. बघा, माझ्या प्राथमिक माहितीप्रमाणे आयुक्त 1 आणि आयुक्त 2, आयुक्त 1 आणि आयुक्त 2 यांच्या दालनावर आणि माननीय आयुक्त महोदय यांच्याही दालनावर त्याच सेक्शनमधून खर्च झाल्याची गंभीर बाब आत्ता तरी प्राथमिकदृष्ट्या मला कळते. थोडासा एक अर्धा एक तास मला जर दिला, त्याचे झेरॉक्स माझ्याकडे होते, तर थोडं बघतो आणि मला मी जी आत्तापर्यंत मीटिंग घेतली त्यामध्ये त्या मला आढळून येतं आहे. एकदा पूर्ण कागद येऊ द्या, मी तुम्हाला सांगतो.
म्हणजे
किती लाखाचा, किती लाख रुपये उद्धव
साधारणतः 77 लाख रुपयामध्ये 2 दालनं आहेत, अतिरिक्त 1 आणि अतिरिक्त 2. आणि माननीय आयुक्त महोदयांच्या पण दालनावर जवळपास 23 लाख रुपयाचा तो खर्च आढळून येतो आहे.
सर कॅमेरा
पदाचा गैरवापर करून बऱ्याच गोष्टी केल्यात असं तुमचं म्हणणं आहे का?
हो, नक्कीच. पदाचा गैरवापर म्हणजे पदाचा गैरवापर तर आहेच, परंतु त्या सेक्शनचा अधिकार, कारण की ती सेक्शन अशी आहे 67(3) क, त्याला टेंडर काढावं लागत नाही, अर्जंट एकदम अत्यावश्यक, आणि त्याचा गैरफायदा जे बजेटमध्ये आपण दाखवू शकत नाही, कॉर्पोरेशनचं जे बजेट तयार होतं त्यामध्ये आपण ज्या बाबी दाखवूच शकत नाही, म्हणजे अंदाज येत नाही आपल्याला, आणि असं काही अचानक उद्भवलं त्या बाबी केल्या म्हणजेच तुमच्या आपत्ती व्यवस्थापना व्यतिरिक्त हा खर्च झाल्याचं इथं निष्पन्न होत आहे.
पुण्या कालावधीमध्ये झालेलं आहे हे सगळं?
आयुक्तां
कालावधी काय, कुठल्या काळामध्ये?
या मी जे बघिततो ते वर्ष 2 वर्षाच्या कार्यकाळामध्येच बघतोय. खास काय माहिती का की सन्माननीय प्रशासक महोदय इथं जेव्हापासून आलेले आहेत ना, पाणी पुरवठा अगोदर जो 2-3 दिवसामध्ये भेटायचा तो आता 8-8 दिवस लागत आहेत. म्हणजे ती सुधारणा जास्त व्हायला पाहिजे. आता त्यांना ते एकटे सगळे आहेत, स्मार्ट सिटीचे आयुक्त म्हणून ते आयुक्त इथं आहेत आणि स्मार्ट सिटीचा चार्ज त्यांच्याकडेच होता. जवळपास 1000 कोटी रुपये आलेले आहेत. शहरामध्ये ते काही दिसून येत नाही आहे, कामामध्ये दिसून येत नाही आहे, कुणीकडच्या कुणीकडे लॅम्प्स वगैरे लावण्यात आलेले आहेत. ह्या सगळ्या गोष्टी आहेत म्हणून आत्ताच्या तर मी आयुक्तांच्या गोष्ट सांगू लागलो.
हा घोटाळा म्हणायचा का मग आयुक्त? थांबा, थांबा, एक एवढं एक एक एवढं विचारा, तुम्हीच विचारा. हा महापालिकेच्या प्रशासकाचा मोठा घोटाळा म्हणायचा का?
बघा, घोटाळा शब्द हा म्हणजे कॉमन वाटतो मला आणि त्याला काही इतकं हे नाही, परंतु असं करू नये. सन्माननीय हे बघा, माननीय IAS अधिकारी महोदय हे एक डिग्निटी ठेवून असतात, चांगले काम करतात, ते माझे बरेच मित्र आहेत, राज्यात देशात माझे बरेच मित्र आहेत, पण ह्या ज्या पद्धतीने वागतायत ना ते जनतेकरता बरोबर नाही आहे असं माझं म्हणणं आहे.
सर, एकच प्रश्न असा आहे की हा घोटाळा आहे का, असा साधा प्रश्न आहे.
त्यांच्या वागण्यावर आक्षेप आहे तुम्हाला की?
नाही, वागण्यावर म्हणजे त्यांच्या बॉडी लँग्वेजवर किंवा त्यांच्या चालीरीतीवर नाही बोलत आहे मी, त्यांची प्रशासकीय वागणूक जी आहे, जी मला लेजिटिमेट पाहिजे माझ्या ह्याच्यामध्ये, त्याच्यावर मी बोलतो.